सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड सध्या घडते आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदे सेनेला अखेर पडली भारी. सुप्रीम कोर्टातून निकाल ठाकरेंच्या बाजूने लागल्यानंतरच आता अखेर साडेतीन वर्षानंतर नार्वेकर यांना सर्वात मोठा सुप्रीम कोर्टाचा दे धक्का. त्यानंतर शिंदे गटाचे सोळा आमदारांनाही सुप्रीम कोर्टाने लावले कामाला. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडतंय. देशाच्या राजकारणात ज्या गोष्टीचा निकाल अपेक्षित होता तोच निकाल आता पेंडिंग राहिला होता आणि तो निकाल समोर आल्यामुळे आता राहुल नार्वेकर यांच्यासह शिंदे गटाची बोलती बंद झाली असून राहुल राहुल नार्वेकर यांनी हा निकाल कशा प्रकारे दिला, चुकीचा निर्णय दिला, अशा प्रकारच्या सध्या सगळीकडे कमेंट्स चालू होते आणि तोच निकाल आता आला आणि आता राहुल गा राहुल नार्वेकर यांच्यासह एकनाथ शिंदे गट उघड्यावरती पडल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा एकदा पेटतंय आणि पुन्हा उद्धव ठाकरे सर्वांनाच पडतायत भारी. ठाकरे सत्याची बाजू घेऊन आले आणि तेच सत्य अखेर समोर आले. मित्रांनो, सविस्तर बघूया. देशाचं राजकारण सध्या राजकारणाच्या दिशेने बरोबर नाहीये. वेगवेगळ्या पक्षांचा वेगवेगळा दृष्टिकोन सध्या आपल्याला सर्वांना पाहायला मिळतोय. राजकारणाचा चिगदा करण्याचं काम या राजकीय नेत्यांनी केलंय. गेल्या तीस ते पन्नास वर्षापूर्वी महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राची संस्कृती वेगळी होती. त्या प्रकारचं राजकारण केलं जात होतं. वैयक्तिक टी टीका टिप्पणी व्हायची, परंतु वैयक्तिक पातळीवरती शिव्या देणं अशा आणि पक्ष फोडणं, पक्ष बदलणं अशा घटना गेल्या पन्नास वर्षात कधीही घडल्या नाहीत. मात्र आता घडल्यामुळे सध्या मात्र महाराष्ट्राचं राजकारण बिहारच्या दिशेनं चाललंय का असा प्रश्न उपस्थित झाला होता. गेल्या साडेतीन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना त्रास देऊन एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ठाकरेंची शिवसेना फोडली. आमदार फोडले, खासदार फोडले, मंत्री फोडले, जिल्हा प्रमुख फोडले, सगळ्यांनाच सोबत सामावून घेऊन महाराष्ट्रात नवीन ऐतिहासिक निर्णय घेण्याची तयारी सुरू केली आणि पुन्हा उद्धव ठाकरेंना एक एकटं पाडण्याचा प्लॅन रचला गेला आणि ठाकरेंची शिवसेना, ठाकरेंचा पक्ष आणि ठाकरेंचं सर्व असताना त्यांच्याकडून पक्ष हिसकावून घेऊन शिंदे सेनेला देणं आता त्यांना महागात पडतंय. राहुल नार्वेकर यांनी हा निकाल गेली सहा महिने विधिमंडळामध्ये खूप मोठ्या स्वरूपात लावला आणि ठाकरेंना ज्याची अपेक्षा होती तेच घडलं आणि त्यांच्याकडून शिंदेच्या बाजूने निकाल लागला. तो निकाल लागल्याबरोबर उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात त्याला तडेस तोडीस तोड उत्तर दिलं. कपिल सिब्बल यांच्यासह वकिलांची फौज ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये उभी केली. ठाकरे लढू लागले, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ती केस पेंडिंग पेंडिंग गेली सहा महिने, दोन महिने, दोन वर्ष, तीन वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेची केस केस पेंडिंग राहिली आणि शेवटी तो निकाल जवळ येऊन पोहोचतोय. ठाकरेंसाठी खूप मोठा निकाल.
मित्रांनो, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे तीन सरन्यायाधीश बदलले आणि आता भूषण गवई सरन्यायाधीश म्हणून आले आहेत आणि भाजपचे मात्र धाबे दणाणले आहेत. धाबे का दणाणले? कारण की भूषण गवई यांनी भाजपला, भाजपची ईडी असेल, भाजपचे नेते असतील, भाजपची एकूणच हुकुमशाहीची राजनीती आहे, त्या राजनीतीला उघडं पाडण्याचा प्लॅन सध्या केला गेला आणि भूषण गवई यांनी ते सगळं राजकारण बाहेर फेकलं आणि यातच आता ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय अगदी समीप येऊन पोहोचला. सर्वांना माहीत होतं उद्धव ठाकरे महाराष्ट्राचं राजकारण खूप चांगल्या प्रकारे करतायत, महाराष्ट्राला सांभाळतायत. कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला सांभाळून आता देखील असंच नेतृत्व पुन्हा एकदा महाराष्ट्राला हवंय असं महाराष्ट्रातील तमाम जनतेला वाटतंय, शिवसैनिकांना वाटतंय आणि तशाच प्रकारच्या रणनीती आखल्या जात आहेत. भाजपकडून देखील त्याच प्रकारचं राजकारण सुरू केलं जात आहे मित्रांनो, आणि हेच राजकारण महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन जाणार आहे. आपल्याला माहित आहे की उद्धव ठाकरेंनी एकदा मनावर घेतलं की महाराष्ट्र त्यांना डोक्यावर घेतोय आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम उद्धव ठाकरेंनी कित्येकदा केलंय. अशाच प्रकारचं राजकारण पुढील तीन ते सहा महिन्यामध्ये बदलणार असून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचा विजय समीप आल्यानंतर ठाकरेच मुंबईचे किंग, महाराष्ट्राचे किंग राहतील हे कोणी सांगवती व्हाव्यात असं सर्वांना वाटतंय.
त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रातील निवडणुका बॅलेट.
आणि पुन्हा एकदा बॅलेटवर जर निवडणुका झाल्या तर मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्र जिंकेल, ही या सर्व मिनी विधानसभा जिंकेल असंच दिसतंय. आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती सर्वात जास्त जागा जिंकतील की मशालवरती जिंकतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि ठाकरेंना पुन्हा मशाल हवी की धनुष्यबाण यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.